सोलापूर जिल्ह्याचे तोफिकभाई एम सोलापूर जिल्ह्याचे एम आय एमचे जिल्हा अध्यक्ष तोफिकभाई शेख यांच्यावर खोटे गुन्हा दाखल केलेले आहेत. आज रोजी आम्ही पंढरपूर शहर एम आय एम व तालुका अध्यक्ष तालुकातर्फे एम आय एमपासून व बहुजन वंचित आघाडी व भारिपतर्फे आज आम्ही निषेध करण्यासाठी व निवेदन देण्यासाठी आज इथं आम्ही जमलेलो आहोत. आणि ह्या अगोदर बी तोफिक शेख यांच्यावर खोटे गुन्हा दाखल केलेले आहेत. या राजकीय लोकांनी राजकीय हेतूने तोफिकभाई शेख यांच्यावर ज्यावेळी इलेक्शनच्या तोंडावर असे खोटे गुन्हा दाखल केले आहेत, पण जनतेने तोफिकभाई शेखच्या कामाला बघून गेल्या वेळेस बी महानगरपालिकेच्या वेळेस अकरा नगर निव अगर अकरा नगरसेवक निवडून दिलेले आहेत आणि ह्या वेळेस बी त्यांनी तेच प्लॅनिंग केलं आहे, राजकीय प्लॅनिंग प्लॅनिंग पण तोफिक शेख हे ह्या न बघता आपलं काम पुढं करणार आहे. आणि तोफिकभाई शेख ह्यावेळी सुद्धा भरपूर मताने काम करणारे एम I पक्षाचं नाव वर करणार आहे. तोफिकभाई शेख हे आमचे शंभर कॅरेट सोने हे झळकणार आहे, हे झळकण्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलून आमचा सगळं समाजाचा व बहुजन वंचित आघाडीचा व भारी.